राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये मागील पाऊण तासांपासून बैठक सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंच्या भेटीला त्या ठिकाणी दाखल झाले आहेत. या बैठकीमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रासाठी राजकीयदृष्ट्या आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची शिवतीर्थवर भेट सुरू आहे, त्या ठिकाणी बैठक सुरू आहे. बाळा नांदगावकर देखील त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि या बैठकीमध्ये आता नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. सुशांत सावंत आपल्यासोबत जोडलेत. सुशांत, मागच्या पाऊण तासांपासून ही, ही बैठक सुरू आहे, काय घडते नेमकं बैठकीत?
कारण आपण जर बघितलं असेल तर पाऊण तास झालेला आहे. देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांच्या भेटीला आलेले, दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा आहे आणि आता आपण बघितलं असेल तर या ठिकाणी थोड्याच वेळात देवेंद्र फडणवीस हे दादर येथील शिवाजी पार्क येथील कार्यक्रमासाठी निघतील आणि जवळपास पाऊण तासाची चर्चा झाली. यामध्ये जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार मनसेचे काही प्रमुख नेते जे आहेत ते यावेळी होते. त्यामध्ये संदीप देशपांडे असतील, बाळा नांदगावकर असतील, ते यावेळी उपस्थित होते आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची दोघांचीच एक चर्चा झालेली आहे. जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार राजकीय चर्चा देखील झाली. त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत भविष्यात काय रणनीती आखायची याबाबत चर्चा झाल्याची आपल्याला माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळते. आपण पाहिलं असेल करण, तर राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे अत्यंत चांगले मित्र आहेत आणि ज्या ज्यावेळी राज ठाकरे यांना देवेंद्र फडणवीस भेटतात त्यानंतर काही राजकीय घडामोडी देखील घडतात. आपण पाहिलं असेल लोकसभा निवडणुकीच्या आधी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची एका हॉटेलमध्ये भेट झाली होती आणि त्यावेळी देखील बाळा नांदगावकर हे उपस्थित होते आणि त्यानंतर मनसेने भाजपला आणि विशेषतः महायुतीला लोकसभा निवडणुकीत बिनशर्त पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवाजी पार्क येथे सभा घेतली महायुतीसाठी आणि त्या सभेत त्यांनी भाजप आणि महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याचं सांगितलं होतं. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्यात, मनसेने कशा पद्धतीने रणनीती मनसेची आखली जाते आपण पाहिलं असेल तर नुकतेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्याला जोमाने उतरायचं आहे असं म्हटलं होतं. तर दुसरीकडे भाजप देखील तयारीला लागलाय. त्यामुळे मुंबईत जर सत्ता मिळवायची असेल म्हणजे महानगरपालिकेत जर सत्ता मिळवायची असेल तर मनसेची साथ ही तितकीच महत्वाची भाजपसाठी असणार आहे. कारण दोन हजार सतरा मध्ये आपण जर पाहिलं असेल तर भाजप महापौर बसू शकत होता, मात्र भाजपनं त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला महापौर त्यांचा बसवण्यात मदत केली होती. मात्र यावेळी सत्ता सग समीकरणं बदललेली आहेत. आपण पाहिलं असेल तर राज्यात भाजप महायुतीचं सरकार आहे, देशात महायुती भाजपचं सरकार आहे, पंतप्रधान भाजपचे आहेत आणि त्या दरम्यान आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी जिंकण्यासाठी भाजपनं सर्वतोपरी तयारी केली आणि याचमुळे ह्या भेटीगाठी ज्या आहेत त्या सुरू आहेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेसाठी मनसेची भाजप मदत घेणार का, मनसेने devendra fadanvis यांच्या समोर काही प्रस्ताव ठेवलाय का राज ठाकरेंनी, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण मनसेला जर भरारी घ्यायची असेल तर अर्थातच भाजपची मदत ही मनसेला तितकीच महत्त्वाची आहे. कारण मागील काही निवडणुकांचा इतिहास जर आपण बघितला असेल तर मनसेची प्रचंड पिछेहाट होत चाललेली आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीत मनसे एकही आमदार मनसेचा निवडून आलेला नाही, त्यामुळे कुठेतरी मनसेची पिछेहाट होत आहे. आणि अशात जर भाजपची जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मदत झाली तर अर्थात भाजपला तर फायदाच आहे, मात्र मनसेला हा सर्वाधिक फायदा आहे. त्याचं कारण म्हणजे एक पक्षाला उभारी मिळण्यासाठी खरं तर.
नक्की सुशांत, मी काही क्षणासाठी थांबवतोय. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या sushma andhare नेमकी काय प्रतिक्रिया आलेली आहे ऐकूयात.
राज ठाकरे यांचा पॉलिटिकल रिलेव्हन्स संपत चाललेला आहे. त्यामुळे राज ठाकरे कुणावर बोलतात आणि त्यांच्याकडे कोण जातं याने आता फार महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल असं वाटत नाही. महाराष्ट्रातली जनताच काय, मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आता ही गोष्ट यूज टू झालेली आहे की राज ठाकरे एरवी भाजपच्या प्रचंड विरोधात आक्रमक भूमिका घेतात, पण जेव्हा कधी निवडणुका जवळ येतात त्यांच्या भूमिका आपोआप प्रो बी जे पी होतात. आत्तासुद्धा ज्या काही तुम्ही भेटीगाठी दाखवायचा प्रयत्न करताय त्या सगळ्या पुन्हा एकदा महापालिका इलेक्शन आणि त्या सगळ्या संबंधाने असू शकतात, हरकत नाही.
तर मुख्यमंत्री devendra fadanvis हे राज ठाकरेंच्या भेटीला दाखल झाले. आगामी काळातल्या निवडणुकीसंदर्भात या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे.